नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणची आज आजचे आपल्याकडे पावती आलेले. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी आजचे कापूस बाजार भाव आठ हजार पार झालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस आठ हजार रुपये पार गेलेला आहे. तसेच पुढील पावतीही सेलू येथेच आठ हजार रुपये पार असे पूर्ण बाजारभाव मिळालेला आहे. बघा अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथे आजचा कापूस बाजारभाव जास्तीत जास्त दर आठ हजार तीस रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर राहिलेला आहे आणि कमीत कमी सात हजार आठशे वीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे आणि सरासरी गाड्या जवळपास सात हजार नऊशे साठ रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे आणि रेंटच कापूस कमीत कमी सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सात हजार सातशे रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे.